स्वर्गीय प्राचार्य डॉक्टर PB Patil व प्राचार्य सौ सरोजताई पाटील यांच्या आशीर्वादामुळे तसेच नवभारत शिक्षण मंडळ शांतिनिकेतनच्या कुटुंबामुळे भरघोस असं यश मिळालं. डॉक्टर PB Patil साहेबांचा संस्कारक्षम वारसा मी दिल्लीच्या सभागृहामध्ये घेऊन जाऊन सर्वसामान्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो, याचा मला मनस्वी आनंद आहे. आपल्या या संस्थेस येणाऱ्या काळात माझे सर्वतोपरी सहकार्य लाभेल. संस्थेचा कायापालट करून शांतिनिकेतनचं नाव महाराष्ट्रात उज्ज्वल करूयात याची हमी देतो, असं प्रतिपादन नूतन खासदार नवभारत शिक्षण मंडळाचे अध्यक्ष विशाल पाटील यांनी व्यक्त केला. नवभारत शिक्षण मंडळाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्ष नात्याने बोलत होते. शांतिनिकेतन लोकविद्यापीठातील स्वतंत्र सैनिक धोंडीराम माळी रेड कार्पेट सभागृहामध्ये या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे संचालक गौतम पाटील, सनतकुमार आरवाडे, ॲडव्होकेट सतीश पाटील, सौ विनया घोरपडे, तायवड पाटील, नितीन कोळेकर, BR Thorat आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये, हलगी व ढोल पताकांच्या निनादांमध्ये नूतन खासदार विशाल पाटील यांचं जंगी स्वागत करून संस्थेच्या वतीने भव्य सत्कार करत भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या वार्षिक सर्वसाधारण सभेचं प्रास्ताविक संस्थेचे संचालक गौतम पाटील यांनी करत संस्थेची जडणघडण व भविष्यातील वाटचाल, शाखांचा विस्तार, हाती घेतलेले प्रकल्प, विद्यार्थी हित, शिस्त, शैक्षणिक गुणवत्ता या सर्वांची माहिती सभासदांना दिली. यावेळी विश्वस्त, कार्यकारिणी सदस्य व सभासदांनी समाधान व्यक्त करत सर्वच विषयांना मंजुरी दिली. ही सभा खेळीमेळीत सभा पार पडली. या सभेचे स्वागत उपसंचालक DS Mane तर आभार कार्यकारिणी सदस्य दामोदर सुतार यांनी केलं. या कार्यक्रमात संस्थेचे विश्वस्त, कार्यकारिणी सदस्य, सभासद, पदाधिकारी व इतर शाखा प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.